सोजाई आदिवासी महिला विकास फाउंडेशन अध्यक्ष तसेच संत तुकाराम मल्टी स्पेशालिटी शिवकृपा हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर प्रशांत चव्हाण यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीरत्न पुरस्कार जाहीर. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी नवनाथ सोनवणे यांच्याकडून. युवा प्रबोधन साहित्य मंच आयोजित राज्यस्तरीय सन्मान दोन हजार सव्वीसचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीरत्न पुरस्कार डॉक्टर प्रशांत दत्तात्रय चव्हाण यांना जाहीर झाला असून अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक बंगला, तळेगाव दाभाडे या ठिकाणी हा कार्यक्रम प्रतिष्ठित वक्त्यांच्या उपस्थितीत तळेगाव दाभाडे या ठिकाणी होणार आहे. यावेळी दिग्गज मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर प्रशांत चव्हाण यांना राज्यस्तरीय आरोग्यभूषण पुरस्कार दोन हजार सव्वीस प्रदान करण्यात येणार आहे. डॉक्टर प्रशांत हे मागील दहा ते बारा वर्षापासून आरोग्य सेवेत कार्यरत असून सामाजिक कार्यात देखील त्यांचा खारीचा वाटा आहे. त्यांच्या या आत्तापर्यंतच्या कामाची दखल घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतिरत्न पुरस्काराने त्यांना गौरवण्यात येणार असल्याची माहिती आयोजक प्रबोधनकार सागरभाऊ वाघमारे यांनी निवडपत्राद्वारे कळवली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.